मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये हे ईश्वरीचे बाबा जे आहे ते आता ईश्वरीला बोलतात की तुला काय गरज होती तिकडे त्या अर्णवबरोबर जायची, इथे साने गुरुजींची तू चौकशीसुद्धा केली नाही की त्यांना काय झालं आणि काय नाही आणि कोण कुठला तो अर्णव, त्याच्या बहिणीसाठी काय जायची गरज होती, असं हे बाबा जे आहे ते ईश्वरीला बोलत असतात आणि तिच्यावर भडकत असतात. तेव्हा ईश्वरी बोलते की हे बघा बाबा, अर्णव सर खूप चांगले आहेत आणि त्यांची ताई जी आहे ती पण खूप चांगली आहे. तर इकडे बाबा जे आहे ते बोलतात की अगं नवीन नाती जी आहेत ना ती अगदी रोपट्यासारखी असतात, नवीन लावलेल्या झाडासारखी असतात, त्यांना जपावी लागतात, असं पण इकडे बाबा जे आहे ते ईश्वरीला सांगत असतात. तेव्हा आत्या नम्रता आणि सुप्रिया समोरच उभे असतात. तर ईश्वरीचे बाबा जे आहेत ते आता समोर सोफ्यावरती खाली बसून घेतात. ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते की खरोखर मला का नाही सुचलं की खरोखर साने गुरुजींबद्दल मी थोडी चौकशी करायला हवी होती की नेमकं त्यांना काय झालं काय नाही हे मी विचारपूस करायला हवी होती, असं ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे अर्णव जो आहे तो रूममध्ये असतो आणि अर्णवला सर्व लावण्याचं बोलणं आठवत असतं, कारण ईश्वरीसमोर लावण्या काय काय बोलली, आमचं आता लग्न होणार आहे आणि तुझं मध्ये मध्ये येण्याचं काहीच काम नाही आहे, तू अर्णवपासून लांबच राहा, असं जे काही या लावण्याचं बोलणं आहे ते अर्णवला आठवत असतं. तेवढ्यात मामा तिथे येतात. मामा ह्या अर्णवला बोलतात की अर्णव, अरे तू कसला विचार करतोस, तुझं तुझं लक्ष नाही आहे अर्णव, लावण्यामुळे तू अपसेट आहेस का, असं मामा जे आहे ते अर्णवला विचारत असतात. तेव्हा अर्णव या मामांकडे बघतो. तर मामा बोलतात की आपल्याला जावई बापूंबद्दल अजून काहीच माहिती मिळालेली नाही आहे, आपण अजून अंधारातच आहे, असं पण मामा अर्णवला सांगत असतात. दुसरीकडे हा राकेश जो आहे तो इथे बाहेर येतो आणि घरामध्ये कोण कोण आहे ते इकडे तिकडे बघू लागतो आणि अगदी दरवाजात हा राकेश येऊन उभा राहतो आणि लगेच बोलतो की ती इंदोरी जिलेबी बहुतेक गेली असेल आणि तो मामा असेल माझ्या वॉशवर, असं पण इकडे हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो आणि लगेच आपलं थोडंसं डोकं जे आहे ते दरवाजावर अगदी जोरात आदळवतो आणि लगेच ते डोकं फुटतं आणि त्यातून रक्त येत असतं. आता राकेश लगेच तसंच ते डोकं फुटलेल्या अवस्थेमध्ये इकडे आतमध्ये येतो. तर इकडे मामा आणि अर्णव हे दोघे एकमेकांशी बोलत असतात. तेवढ्यात आता राकेश जो आहे राकेश आता हळूच डोळ्यांना थोडंसं पाणी ओलं करून लावतो आणि इकडे आता ह्या मामांसमोर आणि या आपल्या अर्णवसमोर येतो आणि बोलतो की माझी अंजली कशी आहे, माझ्या अंजलीला काही झालं तर नाही ना, असं पण हा नाटका राकेश जो आहे तो या अर्णव आणि मामांना बोलत असतो. तेव्हा अर्णव आणि मामा दोघे या राकेशच्या डोक्याची ती जखम बघतात आणि बोलतात की तुमच्या डोक्याला काय झालं, अहो तुमच्या डोक्यातून खूप रक्त येते. तेव्हा आता राकेश सर्व काही खोटं बोलू लागतो. राकेश बोलतो की मला अंजलीचं जेव्हा समजलं तेव्हा मी धावत पळत इकडे निघालो आणि पायरीवरच पाय घसरून पडलो, असं पण राकेश जो आहे तो मामांना आणि अर्णवला सांगू लागतो. आणि खूप वेळ मी तसाच पडेल होतो, परंतु कुणीतरी मला उचललं आणि थोडंसं चेहऱ्यावर पाणी मारलं तेव्हा मला शुद्ध आली. असं पण इकडे हा राकेश जो आहे तो अर्णव आणि या मामांना सर्व काही खोटं बोलत असतो. तेवढ्यामध्ये राकेशच्या मोबाईलवरती कॉल येतो आणि ईश्वरीच्या बाबांचा हा कॉल असतो. तर आता इकडे हा राकेश लगेच कॉल उचलतो आणि हॅलो असं बोलतो. तेव्हा ईश्वरीचे बाबा बोलतात की पोहोचले का तुम्ही घरी? कशी आहे मास्तरांची तब्येत? काही काळजी करण्यासारखं नाही ना? तेव्हा राकेश बोलतो की नाही, मी आत्ताच घरी पोहोचलोय, बरे आहेत आता ते, काही धोका नाही आणि काळजी करण्यासारखं कारण नाही असं जो आहे असं राकेश आता या ईश्वरीच्या बाबांना सांगत असतो आणि जवळ मामा व अर्णव सर्व काही बोलणं ऐकत असतात. त्यानंतर मामा जे आहेत ते आता अर्णवकडे बघत असतात. तिकडे राकेश बोलतो की चला मी ठेवतो फोन आणि राकेश लगेच फोन ठेवतो आणि या अर्णव आणि मामांना सांगतो की ज्यांच्याकडे गेलो होतो ना मी, ते बघा त्यांचा कॉल होता हा. तर मामा लगेच बोलतात की जावई बापू तुम्हाला खूप लागलं हो, तुम्ही डॉक्टरांकडे का नाही गेलात? तेव्हा आता अर्णवसमोर हा राकेश बोलतो की अहो अंजलीचं मला हे सत्य फोनवर समजलं आणि मी डॉक्टरांकडे कसा जाईन, मला बघू दे अंजली कुठे आहे आणि कशी आहे असं म्हणत धावत पळत हा राकेश जो आहे तो रूममध्ये जातो. इकडे मामा जे आहे ते आता या अर्णवला बोलतात की ही जी काही जखम झाली आहे ना जावई बापूंना ती ताजी जखम आहे. ते बोलतात ना की मी पायऱ्यांवरून पडलो, हे सर्व नाटक आहे नाटक, असं पण इकडे मामा जे आहे ते अर्णवला बोलू लागतात. त्यानंतर मामा बोलतात की आपल्याला आज जावई बापू नेमकं कुठे गेले होते हे कळायलाच हवं, त्यामध्ये हायगई होता कामा नये. तर अर्णव ठीक आहे असे बोलतो. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती रूममध्ये बसलेली असते. ईश्वरीला सर्व बाबांचं बोलणं आठवत असतं की आपण त्या साने गुरुजींची चौकशी केली नाही आणि कोण कुठली ती अर्णवची बहीण, तिच्यासाठी एवढी धावत पळत का गेली तू, असं असं हे बाबांचं जे बोलणं आहे ते ईश्वरीला आठवत असतं. आणि तेवढ्यात आता नम्रता तिथे येऊन बसते. नम्रता बोलते की अगं ईशू, तू कसला एवढा विचार करतेस? आज बाबा जे बोलले ते खूप चुकीचं होतं असं वाटत नाही का तुला? तुला खरोखर मनापासून नेमकं कुणाची काळजी वाटते हे सर्व कळायलाच हवं असं पण इकडे नम्रता जी आहे ती ईश्वरीला बोलत असते. ईश्वरी बोलते की ताई अजून माझा दिमाग खूप खराब आहे, त्यामुळे प्लीज तू अजून तरी दिमाग माझा खराब करू नको. तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की नेमकं काय झालं? तर ईश्वरी बोलते की काय झालं म्हणजे तुला माहीत आहे ना, अगं एवढं सर्व घडलं तरी काहीच कळायला तयार नाही. एकीकडे अंजलीताई बेहोश होतात आणि त्या सारखं सारखं माझं नाव घेतात आणि मी त्यांना भेटायला गेल्यावर बाबा माझ्यावर चिडतात. हे नेमकं काय चाललंय तेच काही समजेना गं. एकाही प्रश्नाचं उत्तर जे आहे ते नीट सापडत नाही. रोज नवनवीन प्रश्न पडतात आणि पूर्णपणे वाटच लागते असं पण ईश्वरी जी आहे ती नम्रताला बोलत असते. त्यावर आता नम्रता बोलते की तू एकाच प्रश्नाचं उत्तर जे आहे ते नीट विचार कर, म्हणजे सर्व प्रश्न सुटून जातील. तुझ्या मनात एकच प्रश्न आहे, मला माहीत आहे इशू.
सर्व विधी झाले परंतु साखरपुड्याची जी काही अंगठी आहे ती तुझ्या बोटात चढली नाही असं जेव्हा नम्रता ही ईश्वरीला बोलते तेव्हा ईश्वरीला खरोखर आपल्या बोटात अंगठी चढलीच नाही हे सर्व आठवू लागतं. त्यानंतर नम्रता बोलते की हा एक नियतीचाच खेळ आहे, तू असं समज आणि विचार कर. ह्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते घाईमध्ये देऊ नको, थोडा वेळ विचार कर आणि मग मला सांग असं पण नम्रता ही या इशूला बोलते. इकडे लावण्य आणि मामी ज्या असतात त्या एकमेकांशी बोलत असतात. लावण्य जे आहे ती मामींना बोलते की आज एंगेजमेंट झाली परंतु त्या दोघांना बघून माझा पॉईंटच स्पॉईल झाला असं पण ही लावण्य जी आहे ती मामींना सांगत असते आणि मामी लावण्याची समजूत काढत असतात. मामी जे आहे त्या लावण्याला बोलतात की तू एक काम कर, मोठा डाव टाक असं पण मामी ज्या आहेत त्या लावण्याला सांगतात. तर आता लावण्य बोलते की एकदा माझा हक्क मला मिळाला की मग त्या मुलीचं काही खरं नाही आहे, कारण आता मी लवकरात लवकर आजीच्या पाठीमागे लागून लग्नाचा जो काही मुहूर्त आहे तो लवकर काढणार आणि ही लग्नाची तारीख जी आहे ती फायनल करून टाकणार असं पण ही लावण्य खूप खुश होऊन मामींना सांगत असते. मामी बोलतात की तू लग्न करून जेव्हा ह्या घरात येशील ना तेव्हा माझं काम मला सोयीस्कर होईल, that is that असं पण ही मामी डायलॉग मारत ह्या लावण्यावर खूपच खुश होते आणि दोघी खूपच खुश होऊन एकमेकींशी हसत असतात. अर्णव जो आहे अर्णव इकडे रूममध्ये बसलेला असतो आणि तो खूप अपसेट बसलेला असतो, कारण लावण्याशी त्याने जी काही एंगेजमेंट केली आहे ते सुद्धा सर्व क्षण या अर्णवच्या डोळ्यासमोर येतात आणि ईश्वरीला ही लावण्य काय काय बोलली हे सुद्धा सर्व या अर्णवला आठवत असतं. त्यानंतर अर्णव जो आहे तो बेडवरती आपलं डोकं जे आहे ते शांतरीतीने टेकवतो. तेवढ्यात आता ईश्वरी जी आहे ती अर्णवच्या अगदी समोर येऊन बसते आणि अर्णवला बोलते की सर एवढा का विचार करताय? तेव्हा अर्णव लगेच बोलतो की तू इथे? तेव्हा ईश्वरी बोलते की सर एवढी रात्र झाली तरी अजून झोपले का नाही तुम्ही, जागे का? असं ईश्वरी ही अर्णवला विचारत असते. तेव्हा अर्णव जो आहे तो आता इकडे तिकडे बघू लागतो. माहीत आहे सर, आज जे काही घडलं आहे त्यामुळे तुम्ही खूप बेचैन झाले आहेत. अर्णव जो आहे तो या ईश्वरीला बोलतो की मिस इंदोर, मी ही एंगेजमेंट करून तर चुकलो नाही ना? तर ईश्वरी बोलते की सर तुम्ही एवढं टेन्शन घेऊ नका, तुमचं मन जे आहे ते एकीकडे जायला सांगतं, हे बरोबर आहे ना? तुमचं जे काही दिमाग आहे ते तुम्हाला भलतीकडेच घेऊन जातं. एवढं मनाचं ऐकताल ना तुम्ही तेवढी तुमची काळजी वाढत जाणार आहे सर, त्यामुळे तुम्ही प्लीज काळजी करू नका असं ईश्वरी ही अर्णवची खूप समजूत काढत असते. त्यानंतर ईश्वरी पुन्हा बोलते की सर एक प्रश्न विचारू का तुम्हाला? इकडे अर्णव बोलतो की विचार ना, काही वेळेस तुझ्या प्रश्नांमध्ये माझं उत्तरही मला मिळून जातं. त्यावर ईश्वरी बोलते की मी जर तुमच्याकडे अचानक आले आणि मी जर तुम्हाला बोलले की तुम्ही माझे होताल का, तरी पण तुम्ही लावण्या मॅडमशी लग्न करताल का, असं पण ईश्वरी जी आहे ती अर्णवचा हातामध्ये हात आपल्या घेते आणि अर्णवला असं विचारू लागते. तेव्हा अर्णव खूप खुश होऊन आता ईश्वरीकडेच बघत राहतो आणि ईश्वरीला बोलतो की हे बघ ईश्वरी. तर ईश्वरीला अर्णव बोलतो की हे बघ, तू मला विचारण्या अगोदरच मी तुला सांगून टाकतो की ईश्वरी, मी तुझ्या प्रेमात पडलोय, परंतु तुला गमावण्याची खूप भीती वाटत होती, त्यामुळे मी तुला काही बोलू नाही शकलो. मी तुझ्या घरी तुला घ्यायला आलो आणि तुला एंगेजमेंटमध्ये बघितलं तेव्हा मी माझ्या मनाशी बोललो की आता आम्ही एकत्र नाही येऊ शकत. आता अर्णव या ईश्वरीला बोलत असतो तेव्हा ईश्वरी मात्र अर्णवकडे बघत राहते, कारण तिला पण खूप वाईट वाटत असतं. इकडे ईश्वरी जेव्हा आता या अर्णवकडे बघते तेव्हा आता अर्णव हा पुन्हा उठून बसतो आणि त्याला हे सर्व स्वप्न पडलेलं असतं आणि अर्णव आता आपल्याला हे सर्व स्वप्नामध्ये दिसलं असं आपल्या मनाशी बोलू लागतो. तेवढ्यामध्ये अर्णवच्या मोबाईलवरती कॉल येतो आणि हा फोन असतो पाटीलचा. पाटील जो आहे तो आपल्या अर्णवला बोलतो की अर्णव सर, मला तुम्हाला एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट सांगायची आहे, तुमच्या जिजूंबद्दल मला माहिती समजली. असं जेव्हा आता पाटील या आपल्या अर्णवशी बोलत असतो तेव्हा राकेश जो आहे तो पाठीमागून या पाटीलच्या उभा असतो आणि तो सर्व काही या पाटीलचं बोलणं ऐकत असतो. त्यानंतर अर्णव जो आहे तो पाटीलला बोलतो की तू डायरेक्टली घरी निघून ये, मी तुझी वाट बघतोय. तर पाटील हो असं बोलतो आणि फोन ठेवतो. दुसरीकडे आता ही ईश्वरी जी आहे ती किचनमध्ये असते आणि सुप्रिया तिथे असते. सुप्रिया ही ईश्वरीला बोलते की ईश्वरी, अगं मला तुझ्याशी बोलायचं आहे. इशू, कुठल्याही गोष्टी ज्या होतात ना त्या चांगल्यासाठीच होतात असं पण इकडे ही ईश्वरीची आई ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी बोलते की आई, तू काळजी करू नको आणि विचारही करू नको. त्यावेळेस आता सुप्रिया पुन्हा ईश्वरीजवळ येते आणि ईश्वरीला बोलते की ईशू, मी बाबांना अजून काही सांगितलेलं नाही आहे, मी सांगू का बाबांना? तेव्हा ईश्वरी बोलते की काय? त्यामध्ये आता सुप्रिया बोलते की आज जे काही घडलं ना ते थोडं विचित्र वाटतं मला. तर पुढ्याच्याच दिवशी ह्या मास्तरांना हार्ट अटॅक येतो काय आणि राकेशजी असं साखरपुड्यातून उठून जातात काय, हे मला थोडंसं वेगळंच वाटतं गं, असं पण सुप्रिया ही या ईश्वरीला बोलते. ज्या गोष्टी काही घडलेल्या आहेत ना ह्या मला खटकतात गं, असं पण सुप्रिया ही ईश्वरीला बोलते. आता सुप्रिया बोलते की राकेशजी काहीतरी वेगळेच वाटले मला, पहिले राकेशजी खूप वेगळे होते आणि हे राकेशजी खूप वेगळे होते असं पण सुप्रिया ही ईश्वरीला बोलत असते. मध्येच साखरपुडा चालू असताना असा त्यांना फोन जो आला त्यामुळे सुद्धा मला खूप वेगळंच वाटतं गं. एकदा ते आले की आपण त्यांच्याशीच बोलून घेऊयात असं पण ईश्वरी जी आहे ती सुप्रियाला बोलत असते. नंतर सुप्रिया जी आहे ती ठीक आहे असे बोलते. ईश्वरीला आता आपल्या हातातून अंगठी जी काही पडलेली असते हे सुद्धा सर्व क्षण आठवतात आणि ईश्वरी त्याच गोष्टीचा विचार करत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की हा राकेशजी जो आहे तो इकडे आता ईश्वरीच्या घरी आलेला असतो आणि ईश्वरीचे बाबा बोलतात की आपण आता लग्नाचा मुहूर्त काढून घेऊयात आणि मग साखरपुड्याचा जो काही कार्यक्रम आहे तो हळदीच्या दिवशीच करून टाकूयात. तेव्हा इकडे राकेश हो असं बोलतो. राकेश बोलतो की मी आता मंदिरामध्येच जायचं ठरवलं होतं, परंतु म्हटलं की ईश्वरीला घेऊन जावं, तुमची परमिशन असेल तर मी ईश्वरीला मंदिरामध्ये घेऊन जाऊ का, असं जेव्हा आता हा राकेश जो आहे तो या ईश्वरीच्या बाबांना विचारत असतो तेव्हा ईश्वरीचे बाबा बोलतात की हो, तुम्ही घेऊन जा. परंतु इकडे सुप्रिया बोलते की नाही नाही, अजून साखरपुडा झालेला नाही आहे. दुसरीकडे पाटील जे आहे ते आता या अर्णवला भेटण्यासाठी येतात आणि अर्णवला सांगतात की तुमचा बहिणीचा नवरा जो आहे ना राकेशजी, तो हा वकील नाहीच आहे. असं जेव्हा आता हा पाटील जो आहे तो आपल्या अर्णवला सांगतो तेव्हा अर्णव बोलतो की काय वकील नाही आहे जिजू, वकील नाही आहे असं पण इकडे हा अर्णव जो आहे तो पाटील यांना बोलत असतो. तर मित्रांनो, दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती या राकेशला बोलते की ज्या दिवशी साने गुरुजींना अटॅक आला होता त्यावेळेस तुम्हाला जो फोन आला होता त्यावेळेस तुम्ही थोडे गोंधळल्यासारखे झाले होते, असं का? असं ईश्वरी ही राकेशला जेव्हा विचारत असते तेव्हा राकेश खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.